नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले M P S C P Y Q base one mark fix सिरीजमध्ये स्वागत आहे. आपण नाही का वनस्पती जो टॉपिक सुरू केलेला आहे त्याचा आज भाग दोन घेत घे-, घेणार आहोत. नेमकं यामध्ये सुद्धा नाही का आपण पी I Q through जाणार आहोत, एक्झाम ओरिएंटेड बघणार आहोत. नेमकं तुम्हाला नाही का यातून सुद्धा नाही का काहीतरी मिळणार, एक मार्क फिक्स होणार आहे यातून सुद्धा. तर चला तर पाहूया. आपल्याला नाही का कार्लस लिनायस जे याच्यावर प्रश्न आहे, द्विनाम पद्धतीचा जनक. द्विनाम पद्धती म्हणजे काय, त्यांनी वनस्पती आणि प्राणीला महत्व दिलं, म्हणजे दोनच घटकाला दिलं, म्हणून त्याला आपण द्विनाम पद्धतीचा जनक असे म्हणतो. हे लक्षात ठेवा, वनस्पती प्राणी कार्लस लिनायस. याला टॅक्सॉनॉमीचा जनक सुद्धा म्हटलं जाते, फादर ऑफ टॅक्सॉनॉमी लक्षात ठेवजा, कार्लस लिनायस आहे. फादर आला पाहिजे फक्त, एवढं लक्षात ठेवा. नुसतं टॅक्सॉनॉमी शब्द जर म्हटलं कोणी वापरला तर डिकॅन्डोल यांनी वापरला, याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. आणि न्यूमेरिकल टॅक्सॉनॉमी शब्द जर वापरला तर रॉबर्ट सांकल यांनी वापरला, एवढं लक्षात ठेवा. कारण याच्यावर क्वेश्चन नाही आला, या दोन्हीच्यावर क्वेश्चन आलेला आहे. इथं फक्त लक्षात ठेवायचं, फादर ऑफ टॅक्सॉनॉमी म्हटलं तर लक्षात ठेवायचं कार्लस लिनायस. द्विनाम पद्धतीचा जनक सुद्धा म्हटलं तर कार्लस लिनायस. टॅक्सॉनॉमी शब्द कोणी यूज केला सर्वप्रथम तर डिकॅन्डोल यांनी केला. बाकी तुमच्या स्क्रीनवर आहे. त्यानंतर बघा, वनस्पती प्राणी ते कॉमन असणार आहे. तर तिसरा घटक जे प्रोटिस्ट आहे ते वाढला, ते को-, त्या, ते, ते कोणत्या शास्त्रांना सांगितलं, हेकेल. हेकेल मध्ये किती वर्ड आहे, तीन. एवढं लक्षात ठेवा, एक दोन तीन आहे. प्रोटिस्टामध्ये नाही का ट आहे, ट चा अर्थ त करा तीन, तर तुम्हाला लक्षात येऊ शकते. त्यानंतर चौथा बघा, हे तीन तर कॉमन राहणार आहे. चौथा मोनेरा ऍड केला. मोनेरामध्ये आपण, अ, मराठीत चार म्हणतो, र येते, मोनेरामध्ये सुद्धा र येते, म्हणजे चार. चौथ्या नंबरचा कोण आहे, मोनेरा, असं लक्षात ठेवा. आणि कोपलँडमध्ये शब्द किती आहे, चारच आहे, एवढं लक्षात ठेवा, सफिशियंट आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअर होते. त्यानंतर पंचसृष्टी जे वाचतो आपण, ते पंचसृष्टी म्हणजे पाचवा घटक कोणता ऍड केला, हे चार सोबत कवक, ज्याला आपण फंगी म्हणतो, बुरशी म्हणतो. हे कोणी केला तर रॉबर्ट व्हिटाकर यांनी केला. कधी, एकोणीसशे एकोणसत्तर. आणि रॉबर्ट व्हिटाकर कोण आहे तर अमेरिकन वैज्ञानिक आहे, कारण की स्टेट बोर्ड मध्ये दिलेला आहे, तिथं ब्रिटन करू शकते, काही करू शकते, वेळेवर चुकवायचं काही, याच्यावर माहिती खूप रिपीट आलेली आहे, लक्षात ठेवा. हे तुम्ही लक्षात ठेवा, वर्ष सतराशे पस्तीस आहे का, कार्लस लिनियस ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. हे स्टेट बोर्डचीच माहिती आहे हा, याच्यावर प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे. त्यानंतर बघा, आधी केंद्रकीय दृश्य केंद्रकीय असे वर्गीकरण सर्वप्रथम कोणी केले तर चॅटन यांनी केले एकोणीसशे पंचवीस ला. स्टेट बोर्डचा प्रश्न आहे, नक्कीच विचारू शकते, यावर प्रश्न आला नाही. आणि आधी केंद्रकीला आपण काय म्हणतो, प्रोकॅ-, प्रोकॅरियोटिक, आणि दृश्य केंद्राला म्हणतो युकॅरियोटिक. लक्षात ठेवजा, प्रो, प्रो म्हणजे काय माहिती आहे का, प्री म्हणतो ना आपण, तर लक्षात ठेवजा आधी, आधी म्हणजे प्री, असं लक्षात ठेवजा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन राहणार नाही. त्यानंतर बीजपत्री अबीजपत्रीचं वर्गीकरण सर्वप्रथम कोणी केलं तर ए-, एचर यांनी केलं अठराशे त्र्याऐंशी ला. हा सुद्धा स्टेट बोर्ड मधला आहे, लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न आला नाही, बाकीचा आलेला आहे याच्यावर, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये.
त्यानंतर हे प्रश्न नाही आला, सर्वप्रथम सजीवाचे वर्गीकरण वैज्ञानिक आधारावर कोणी केले? तर लक्षात ठेवा जॉन रे हे लुसेंट मध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे आणि इतर पुस्तकात आहे जे खूप कमी दुर्मिळ बुक्स आहे त्यामध्ये उल्लेख आहे जॉन रे. सर्वप्रथम सजीवांचे वर्गीकरण जर विचारलं कशाच्या आधारावर, वैज्ञानिकाच्या, तर लक्षात ठेवजा जॉन रे, इतकं सफिशियंट आहे. त्यानंतर पाहू आपण नाही का सजीवांचे वर्गीकरण दोन भागात होते, एक आहे आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. आदिकेंद्रकी म्हणजे प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. आता दृश्य केंद्रकी मध्ये कसं असते, दृश्य म्हणजे का आपण दिसते, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये केंद्र कसं असते स्पष्ट दिसणार आहे आणि आदिकेंद्रकीमध्ये दिसणार नाही, विरोधात आहे. त्यानंतर बघा पेशी अंगके याच्यात असतात, याच्यात नसतात. आदिकेंद्रकीमध्ये फरक लक्षात ठेवा. गुणसूत्रे नाही का याच्यात एक पेक्षा जास्त असते, कायच्यात आपल्या दृश्य केंद्रकीत, आणि आदिकेंद्रकीमध्ये फक्त एक असते, एवढा डिफरंट लक्षात ठेवा. आणि याच्या एक्झाम बरोबर प्रश्न आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे मी नेक्स्ट समोर, तर तुम्ही लक्षात घ्या. तर आदिकेंद्रकीमध्ये नाही का एक पेशी असते, ते कोणता आहे एक पेशी सजीव, तो आहे मोनेरा, लक्षात ठेवा. मोनेरा उदाहरण लक्षात ठेवा, कारण की आपल्याला डायरेक्ट विचारू शकते मोनेरा कोणत्या याच्यात येते, तर आदिकेंद्रकीमध्ये येते. त्याच्यानंतर आणि एक पेशी आहे मोनेरा, हे लक्षात ठेवा. यामध्ये आणखी एक्झाम्पल कोणती आहे, जीवाणू. जीवाणूवर प्रश्न आलेला आहे की आदिकेंद्रकी आहे का काय आहे, तर लक्षात ठेवा जीवाणू येते. आणि सर्वात महत्वाचं नील हरित शेवाळ म्हणतो ना, त्याच्या शेवटी जरी शेवाळ लागलं तरी सुद्धा ते शेवाळ वर्गात येत नाही, ते जीवाणू आहे, लक्षात ठेवा. याच्यावर बरेच प्रश्न आहे, आपण हरी ज्यावेळेस शेवाळ घेईन त्यावेळेस डिटेल बोलू. नीलहरित शेवाळ लक्षात ठेवा, जे नायट्रोजन स्थिरीकरण करते. जीवाणू लक्षात ठेवा, आधी जीवाणू म्हणायचा, आधी जीवाणू आले, त्यामुळे लक्षात येते तुम्हाला. त्यानंतर ह्याचं प्रजनन जे होते जीवाणूचं द्वि द्विखंडन पद्धती होते, एवढं लक्षात ठेवा. आणि लॅक्टोबॅसिलस जीवाणूवर प्रश्न आलेला आहे, ते कशात असते तर दह्यामध्ये असते, लक्षात ठेवा, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा दृश्य केंद्रकी पेशीमध्ये नाही का दोन प्रकार असते, एक पेशी आणि बहुपेशीय. एक पेशीमध्ये काय आहे ते प्रोटिस्टा, लक्षात ठेवा. प्रोटिस्टाचे उदाहरण काय आहे याच्यात एक पेशीमध्ये युग्लिना वॉलवॅक्स, हे लक्षात ठेवा. युग्लिना वॉलवॅक्स हे एक पेशीय सजीव आहे, लक्षात ठेवा. आणि हे युग्लिना आणि वॉलवॅक्सचा उल्लेख म्हणजे स्पष्ट म्हणजे वेगळं काय त्यामध्ये, हे यांच्यामध्ये हरित लवकी असते आणि स्वयंपोषी असतात. कोण, युग्लिना आणि वॉलवॅक्स, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रोटिस्टामध्ये एक पेशी जी असते ती अमिबा, प्लॅज पॅरामेशियम आणि प्लाझ्मिड प्लाझ्मोडियम असते, हे एक पेशीच असते, परंतु काय असते यामध्ये हरित लवकी नसते आणि हे परपोषी असतात. इतका फरक लक्षात ठेवा, स्टेटमेंट मधला आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न आलेला आहे की प्लाझ्मोडियम जे आहे ते प्रोटोझोआ आहे, त्यामुळे काय होतं आपल्याला मलेरिया होतो, हिवताप होतो, त्याच्यावर प्रश्न आहे, लक्षात ठेवा.
त्यानंतर याच्यात बहुपेशी काय द्रव या दृक्ष केंद्रकीमध्ये वनस्पती, वनस्पती, प्राणी आणि कवके येते कायच्यात बहुपेशीमध्ये, ते दृक्ष केंद्रिकेच आहे, लक्षात ठेवजा. वनस्पतीचं वैशिष्ट्य काय, यामध्ये पेशी भित्तिका असते आणि प्रकाश संश्लेषण करते, हे तर माहित आहे आपल्याला, यांच्या पेशी भित्तिका असते आणि प्रकाश संश्लेषण असते. आणि प्राणीमध्ये नाही का पेशी भित्तिका नसते, हे लक्षात ठेवा. आणि प्रकाश संश्लेषण सुद्धा करत नाही, आपण करत असतो का नाही, आपल्या याच्यात पेशी भित्तिका आहे का नाही, असं लक्षात ठेवा. वनस्पतीमध्ये दोन्ही असते आणि आपल्या दोन्ही नसते प्राण्यामध्ये, लक्षात ठेवा. कवकामध्ये काय असते माहित आहे का, यामध्ये पेशी भित्तिका असते जी कायटिन पासून बनलेली असते, याच्यावर प्रश्न आहे, लक्षात ठेवा. इथं लिहून आहे पेशी भित्तिका कवकाची कशी बनते तर कायटिन पासून, आणि शेवाळ्याची लक्षात ठेवा सेल्युलोज पासून. आणि सेल्युलोज मधला नाही, सेल्युलोज आपण पचवू शकत नाही हा, लक्षात ठेवा. पालेभाज्यातला हे फक्त कोण पचवू शकते, जे पाळीव प्राणी असते ना, म्हैस, गाय, हे मानव नाही, ह्याच्यावर सुद्धा प्रश्न आहे, मी घेतला नाही परंतु आहे. त्यानंतर बघा आणि कवक्यामध्ये पेशी भित्तिका असते पण प्रकाश संश्लेषण करत नाही, कारण प्रकाश संश्लेषण शेवाळ करत असते, लक्षात ठेवा. आपण ते ड्युअल प्लांट मध्ये घेतलेलं आहे, हे इतकं सफिशियंट आहे. त्यानंतर यामध्ये नाही का आपण उदाहरण पाहू दृक्ष केंद्रिकीचे, ज्याला आदिजीव म्हणतो आपण किंवा प्रोटोझोआ म्हणतो, इंग्लिशमध्ये प्रोटोझोआ म्हणते, मराठीत आदिजीव म्हणते. याचं उदाहरण काय सांगता येईल माहित आहे का आपल्याला आदिजीवचं? तर हे हे बघा अमांश जे आहे ना, अमांश ज्याला आपण नाही का अँटमिबा हिस्टोलिका या प्रोटोझोआमुळे होते, स्टेट बोर्ड मधला आहे. म्हणजे अमांश कशामुळे होते, त्याला आपण मराठीत नाही का हगवण म्हणतो वाटते, हे लक्षात ठेवजा, कारण की माहित आहे का यामुळे होते अँटमिबा हिस्टोलिटिका हे आदिजीवामुळे होते, लक्षात ठेवजा. कवके तर बघितलं आपण. शेवाळ, शेवाळ याच्यात नाही का याच्यातच येते दृश्य केंद्रकीत. तर यामध्ये उदाहरणावर आत्ताच विचारलाय, तुम्हाला सांगणार मी प्रश्न, क्लोरेला आणि क्लॅमिडोमोनास, क्लॅमिडोमोनासवर प्रश्न आलेला आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी. हे दोन्ही बी स्टेट बोर्ड मधल्या दोनच दिली त्यांनी, दोन पैकी आयोगाने एक उचललं, लक्षात ठेवजा. हे आपण नाही का याच्यात थोडक्यात माहिती बघितली. आणि कवक मध्ये बघा, कवकाचे उदाहरण स्टेट बोर्ड मध्ये आहे ईस्ट, कॅन्डिडा आणि अळंबी मशरूम, लक्षात ठेवजा. हे ईस्टला माहित आहे आपण, ते आपण ईस्ट कशात असते, जे आपण ब्रेड गिट बनवतो त्यामध्ये राहते, ज्याला आपण किनव म्हणतो. कॅन्डिडा नाही का स्टेट बोर्ड मध्ये नाही का स्वाध्यायामध्ये जोडायला दिलेला आहे की कॅन्डिडा काय आहे, तर कवक आहे, लक्षात ठेवजा. अळंबी मशरूम ते राहते ना व्हाईट वाले, पावसाळ्यात राहते ते छत्री टाईप, त्याला म्हणतो आपण मशरूम अळंबी, हे लक्षात ठेवा. ॲस्परजिलस असते एक कवक, जे नाही का मक्याच्या कणसावर असते, लक्षात ठेवा. आणि पेनिसिलियम जे असते आपण वाचतो, पेनिसिलियमचा जनक कोण आहे, अलेक्झांडर फ्लेमिंग आहे, हे लक्षात ठेवा. हे काय आहे, कवक आहे, लक्षात ठेवा. यानंतर बघूया आपण नाही का या साईडची माहिती, हे तर बघितलंच आपण, यांचा जनक गिनक याच्यावर प्रश्न आहे. त्यानंतर बघा कृत्रिम वर्गीकरण प्रणालीचा जनक कोण आहे? कार्लस लिनायस आहे, लक्षात ठेवजा. कृत्रिम शब्द आला तर लक्षात ठेवायचं कार्लस लिनायस. यांनी काय केलं होतं यामध्ये नाही का सर्वसाधारण वर्गीकरण केलं होतं, परंतु यांनी उत्क्रांतीचा संबंध लावला नाही, म्हणजे उत्क्रांतीचा उल्लेख नव्हता यात, हे लक्षात ठेवजा. कारण जे फायलोजेनेटिक पद्धत आहे याचा जनक कोण आहे? अँजेलरो प्रँटस आणि तख्तखान, लक्षात ठेवजा. हे पर्यायामध्ये तुम्हाला दाखवतो मी. या यांनी काय केलं तर उत्क्रांतीचा संबंध घेतला होता, एवढं लक्षात ठेवा. कृत्रिम मध्ये उत्क्रांतीचा संबंध नाही आणि फायलोजेनेटिक मध्ये नाही का आहे, एवढं फरक लक्षात ठेवा. आणि नैसर्गिक वर्गीकरण प्रणाली जी आलेली आहे बेंथम हुकर यांनी, यांनी काय केलं होतं सजीवांचे नाही का विशिष्ट गुणधर्मावरूनच नाही का नैसर्गिक पद्धत वापरली, म्हणजे सर्वसाधारणपणे वापरली होती, हे लक्षात ठेवा. हे येत नाही परंतु याच्यावर येते, याच्यावर तर प्रश्न आलेला आहे, याच्यावर सुद्धा आलेला आहे, याच्यावर आला नाही, लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला नाही का ग्रुप सी मेन्स जी झालेली आहे तिथं सुद्धा आहे, तिथं थोडंसं सर्वप्रथम उल्लेख होता नैसर्गिकचा, ते आपण नाही का नंतर टाकू आपण आयोगाचं उत्तर आल्यावर काय नेमका, तर ते आपण त्यावेळेस लक्षात ठेवू. त्यानंतर बघा फादर ऑफ बायोलॉजी विचारलं जाते, जीवशास्त्राचा जनक कोण आहे? अरिस्टॉटल आहे, ज्याला आपण अरस्तू असे म्हणतो, लक्षात ठेवजा. याच्यावर प्रश्न आहे. वनस्पती शास्त्राचा जनक कोण आहे? थिओफ्रेटस आहे. त्यानंतर औषधशास्त्राचा जनक कोण आहे? मेडिसिनचा हिपोक्रेटस आहे. त्यानंतर अनुवांशिक शास्त्राचा जनक कोण आहे? तर ग्रेगर मेंडल आहे, यांनी वटाण्यावर नाही का संशोधन केलं होतं, ज्याला आपण पीटी असे म्हणतो. त्यानंतर बघा उत्क्रांतीवादाचा जनक कोण आहे? डार्विन आहे. त्यानंतर उत्परिवर्तनवाद जनक लक्षात ठेवा, हे आला नाही आजपर्यंत परंतु लुसेंट मध्ये आहे. उत्परिवर्तनवाद जनक आहे ह्युगार्डी ब्रिज, हे असू शकते नेक्स्ट क्वेश्चन. उत्परिवर्तनवाद म्हटलं, उत्क्रांतीवाद वेगळा आहे, उत्परिवर्तनवाद वेगळा आहे, फक्त पाठ करा, बाकी काय याच्यात पडू नका डिटेल्स मध्ये. त्यानंतर लक्षात ठेवा वनस्पती शास्त्राची पहिली जागतिक परीक्षा लक्षात ठेवा पॅरिस येथे झाली अठराशे सदुसष्ट मध्ये, ज्याच्यावर प्रश्न आहे. अशा प्रकारे नाही का आपण यावरची माहिती पाहिलेली आहे. तर आता आपण नाही का याच्यावरची पी I Q बघू आणि माहितीवरच्या आधारावर कशा प्रकारे सोडवता येते हे पाहूया. चला तर आता पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर बघा, आपल्याला विचारला होता टॅक्सोनॉमी या संज्ञेचा जनक कोण आहे? तर लक्षात ठेवजा the term of taxonomy, इथं नाही का मराठीमध्ये जनक विचारलेला आहे, परंतु इंग्लिशमध्ये काय विचारलं? The term of taxonomy was coin by, म्हणजे आपल्याला इथं जनक नाही, फादर ऑफ टॅक्सोनॉमी नाही विचारलं, म्हणून आपल्याला याचं उत्तर काय लिहायला होतं होतं माहिती आहे का? हे डिकॅन्डोल. टॅक्सोनॉमी शब्द वापरला डिकॅन्डोल यांनी. आणि याच्यात लिनियस सुद्धा आहे कन्फ्युजनसाठी, फक्त लक्षात ठेवायचं फादर ऑफ टॅक्सोनॉमी म्हटलं, फादर शब्द आला तर लिहायचं कार्लस लिनियस. पर्यायामध्ये होतं परंतु पर्यायामध्ये कार्लस लिनियस नाही का एकटा नव्हता, बघा पर्याय सुद्धा आपण काढू शकत होतो. अरिस्टॉटल बद्दल लक्षात ठेवा, वनस्पती अरिस्टॉटल का बायोलॉजीचा जनक आहे लक्षात ठेवा. त्यानंतर लिनियस आहे कार्लस लिनियस, ज्यांनी टॅक्सोनॉमी म्हणजे टॅक्स फादर ऑफ टॅक्सोनॉमी म्हणतात. डिकॅन्डोल यांनी नाही का टॅक्सोनॉमी शब्द यूज केला, दोन वेळा रिपीट क्वेश्चन आहे, फक्त हे आला नाही लक्षात ठेवा. न्यूमेरिकल टॅक्सोनॉमी रॉबर्ट सांकल यांनी यांनी केलेला आहे, तर पर्यायानुसार सुद्धा आपण याचं उत्तर काढू शकत होतो. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, वनस्पती गटाचे योग्य उदाहरण आणि जोड्या लावा. लक्षात ठेवा, इकडे आपण कालच बघितलं ब्रायोफायटा, टेरिडोफायटा आणि जिम्नोस्पर्म बद्दल. शेवाळ बघा, शेवाळमध्ये क्लॅमिडोमोनास आहे, लक्षात ठेवा, क्लॅमिडोमोनास शेवाळ. तर आपण इथं बघा स्टेट बोर्ड मधला दिलेला आहे क्लोरेला आणि क्लॅमिडोमोनास हे शेवाळ आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. या वर्गीकरणावर तुम्ही नाही का वर्गीकरणावर बरेच प्रश्न आहे, स्टेट बोर्डचे पाठच पाहिजे, कारण की निघतेच उत्तर. आणि फक्त काय करता तुम्ही व्यवस्थित याची नोट्स काढा, बाकी काही नाही, तुम्हाला नक्कीच मार्क यामध्ये हेल्पफुल ठरणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. बघा एएसओ प्री दोन हजार चौदा चालता आणि दोन हजार चोवीसले तेवीसले सुद्धा रिपीट झालेला आहे हेच वाला. टॅक्सॉनॉमी शब्द कोणी दिला म्हणते हाय, ऑप्शन मध्ये तेच आहे, डिकॅन्डोर, लिनियस, हेकेल, अरिस्टॉटल. तर आपण सर्व नावं घेतलेली आहे. हेकेल कशा संबंधी आहे तर त्रि-, त्याने तीन सृष्टी सांगितल्या होत्या, लक्षात ठेवा, प्रोटिस्टा वाढवली. त्यानंतर लिनियस तर बघितलंच आपण, फादर आला तर समजा माराचा कार्लेसने, अरिस्टॉटल बघून बघितला आणि डिकॅन्डोर याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. हा, त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली? तर क-, कोण काढलेली आहे? तर बेंथम हुकर यांनी, हे लक्षात ठेवा. आपल्याला फक्त आता प्रश्न आलता ना तिथे नाही का प्रथम उल्लेख होता, त्याचं उत्तर नाही का आपण आल्यावरच बघू काय आहे तर नेमकं काय देते आयोग. अं, थिओफ्रेटस याला नाही का आपण काय म्हणतो वनस्पती शास्त्राचा जनक, लक्षात ठेवजा. जे झाडे झुडपे यांनी नाही का, अं, हे यांनी, यांनी शोध लावला म्हणून त्याला आपण वनस्पती असे म्हणतो. त्यानंतर कार्लस लिनियस माहित आहे, बाकी काही इतर करायची काही गरज नाही आहे. त्यानंतर बघा आपल्याला पुन्हा राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस ला प्रश्न आहे, अरिस्टॉटल, थिओफ्रेटस, इफोक्रेटस आणि ग्रेगॉन मेंडल हे, हे जनक दिलेले आहे आपल्याला. हे, हे जनक बघितले ना तर निघून जाते तुमचं उत्तर. हे आलता राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन घ्या. याच्यात प्रश्न आला होता आपल्याला पी एस I दोन हजार अकरा मध्ये, अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी कशामध्ये आढळतात? अस्पष्ट केंद्रकयुक्ती, हे फरक सांगितलं ना मी, हे स्पष्ट, त्यानंतर बघा अस्पष्ट आहे इथं, हे लक्षात ठेवा, कारण की आपल्याला विचारलं काय ग-, आपल्या उदाहरण, अ, प्रश्नामध्ये अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी, मग कोण आहे? आधी केंद्रकी अस्पष्ट असतात, बरोबर आहे. आणि आधी केंद्रकीमध्ये काय आहे ते जीवाणू आणि नीलहरित शेवाळ, पर्यामध्ये काय आहे जीवाणू. अमिबा तर माहित आहे तुम्हाला कुठे येते, दृश्य केंद्रकीमध्ये का अमिबा. त्यामुळे नाही का हे ओल्ड प्रश्न आहे, परंतु वेळेवर सुटत नाही जर आपण हे केलं नाही. स्पष्ट कोणत्या आहे, स्पष्ट कोणता आहे, पेशी अंगे कशात आहे, गुणसूत्र किती आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. हा, याच्यावर प्रश्न आलेला आहे. आणि हे सुद्धा आलेलं आहे जीवाणू काय आहे, तर आधी दृश्य केंद्रिकी आहे का दृश्य केंद्रिकी आहे, हे प्रश्न मला सापडला नाही, परंतु मी, अं, पूर्वी रीड केला होता तर होता आहे, परंतु आता मी जर काही दिसलं मला एखादा क्वेश्चन तर मी नक्कीच नाही टेलिग्रामवर टाकतो. पण लक्षात ठेवा जीवाणू काय आधी केंद्रिकी आणि नीलहरित शेवाळ काय हे आहे जीवाणू, आणि शेवाळ काय आहे तर लक्षात ठेवा दृश्य केंद्रिकी आहे. इतका फरक लक्षात ठेवा, नाही तर नीलहरित शेवाळ शब्द असल्यामुळे आपण शेवाळ टाकतो, शेवाळ नाही आहे ते. हा, त्याच्यावर बरेच प्रश्न आहे, आपण नंतरच्या व्हिडिओत घेऊ तेच.
त्यानंतर लक्षात घ्या, आपल्याला आता दोन नावे म्हणजे बायोनॉमियल देण्याची वर्गीकरण पद्धती कोणी सुचवली? तर द्विनाम पद्धतीचा जनक कोण आहे? कार्लस लिनियस यांनी सतराशे पस्तीस केली होती. बेंतम आणि हुकर सुद्धा पर्याय, थिओफ्रेटस सुद्धा आहे, तुम्हाला लक्षात ठेवून घ्या काय आहे नेमकं, पण पाठ पाहिजे ना. त्यानंतर लक्षात घ्या, पी एस I pre दोन हजार चौदा आलेला आहे. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक गुणावर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धत कोणी शोधून काढली? तर कोणी काढली आहे? बेंथम हुकर. हे लक्षात ठेवा. पर्यायामध्ये नाही का ॲडॉल्फ अँझलर आहे, हे लक्षात ठेवा. हे अँझलर आणि प्रँटस हे आलं नाही mpsc ने, तर हे येऊ शकते, हे लक्षात ठेवा. पर्यायाचा अभ्यास याला असं म्हणतो आपण. चार्ल्स बेसी सुद्धा आहे, आपल्याला वाटतं आता पर्यायामध्ये होता वाटते ग्रुप सी मेनच्या, ते लक्षात घ्या तुम्ही, थोडी माहिती तुम्ही सुद्धा काढत जा, म्हणजे नेमकं आपल्याला नाही का प्रश्न म्हणजे न थोडा वेगळा विचारला तरी सुद्धा सुटला पाहिजे आणि पी I Q असला तर सुटलाच पाहिजे, हे सांगायचं तात्पर्य. हा, संदर्भ ग्रंथालय नेमकं कशा दृष्टिकोनातून पाहायचं हे बघलं पाहिजे, कारण की पी I Q oriented अभ्यास झाला पाहिजे आणि सिलेक्टिव्ह रीड करायचं, पण कसं करायचं स्ट्रॉंग, म्हणजे त्याच्यातून जर आला तर आपल्याला एलिमिनेशन सुद्धा जमलं पाहिजे, नाही तर आपण नुसतं वाचले हे नावं आणि आपल्याला कन्फ्युजनच आहे बा हे, तर हे कन्फ्युजन होणार आहे. म्हणून मी काय म्हणतो, जास्त वाचायचं नाही, पी I Q थ्रूच वाचायचं, परंतु आपल्याला पाठ पाहिजे, जेणेकरून आपल्याला नाही का नेमकं वेगळा व्यक्ती सुद्धा आला ना, वेगळा प्रश्न राहिला तरी सुद्धा आपण काटू शकतो की बा हे कार्लस लिनियस कशा संबंधी आहे, हेकेल कशा संबंधी आहे, कोपलँड कशा संबंधी होते, हे काटू शकतो. याच्यासाठी म्हणतो मी कमी वाचायचं परंतु चांगलं वाचायचं. त्यानंतरचा प्रश्न बघा, वनस्पती शास्त्राची पहिली जागतिक परिषद कुठे झाली होती? तर पॅरिस अठराशे सदुसष्ट मध्ये झाली होती. नेमकं कसा आला होता त्यावेळेस प्रश्न, आता हे पुन्हा रिपीट झाला तर आला पाहिजे ना आपल्याला. हा? चला तर आता आपण नाही का पुढील माहिती पाहू आणि त्याच्यावरची पी I Q पाहू. कमी माहिती आहे आणि जास्त क्वेश्चन आहे, अशा याच्यात आपण चुकलोच नाही पाहिजे. तर लक्षात घ्या, आपल्याला वनस्पती प्राणी यामधलं classification म्हणजे वर क्रम आहे, एक तर ऑर्डर कशी आहे त्याची वाली ते, त्याच्यानंतर आपल्याला विचारायला आहे किंवा पायाभूत घटक कोणता, याच्यावर प्रश्न तुम्हाला आल्यावर जास्त क्लिअर होईल. तर बघा, किंग आपल्या सर्वप्रथम किंगडम, याला इंग्लिशमध्येच वाचायचं, kingdom, phylum, class, order, family, genus आणि स्पीसीज. याला इंग्लिशमध्येच वाचायचं, मराठीत वाचायचं नाही, कारण की कन्फ्युजन होते. याचे ट्रिक्स बघा, केपीचा क्लास ऑर्डर देते फॅमिलीला, तुमचा मुलगा जीएस मध्ये कसा आहे, चांगला आहे, हे लक्षात ठेवा. केपीचा क्लास ऑर्डर देते फॅमिलीला, तुमचा मुलगा जीएस मध्ये चांगला आहे. के वरून लक्षात ठेवा किंगडम, पी वरून फायलम, क्लास निघून जाते, ऑर्डर सुद्धा निघून जाते, फॅमिली सुद्धा निघून जाते, राहिला जीएस, जी चा अर्थ होते जिनस आणि एस चा अर्थ होते स्पीशीज. इतकं लक्षात ठेवा. यावर तुमचे दोन ते तीन क्वेश्चन सॉल्व्ह होते. ही माहिती चुकलीच नाही पाहिजे आपली. हा, आपण यालाच म्हणतो पी I Q analysis. त्यानंतर बघूया आपण, याच्यावर जुना क्वेश्चन आहे, आता आला नाही परंतु आला तर रिपीट होऊ शकते, लक्षात घ्या. द्विनाम पद्धतीचा जनक माहित आपल्याला कार्लस लिनियस, कारण की त्यांनी दोन पद्धती मांडल्या, वनस्पती आणि प्राणी, त्या लक्षात ठेवा. आणि फादर ऑफ टॅक्सॉनॉमी सुद्धा म्हटले जाते त्यांना. यांचे काही नियम होते, लक्षात ठेवा. प्रत्येक सजीवांच्या नावात दोन शब्द असते म्हणते, हे लक्षात ठेवा. पहिला शब्द जो असते तो प्रजातीवाचक असते, त्यानंतर दुसरा असते जातीवाचक. प्रजातीवाचक म्हणजे काय? स्पीसीज, म्हणजे स्पीसीज लिहिजा इथं स्पीसीज, म्हणजे पहिला शब्द हेच असते स्पीसीज. त्याच्यानंतर काय म्हणता का, हे कॅपिटल लेटर मध्ये असते. आणि जातीवाचक ज्याला आपण काय म्हणतो जीनस, ते स्मॉल लेटर मध्ये असते. याच्यावर प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि प्रजातीवाचक जे नाम असते ते सारखे असते, म्हणजे सर्वीकडं, म्हणजे हे युनिव्हर्सल असते, लक्षात ठेवा. निरपवाद म्हणजे युनिव्हर्सल असते. आणि जे जातीवाचक असते ते जातीवाचक नाम नाही का सारखे नसते, इतकं लक्षात ठेवा. बाकी याच्यात बघा पडू तुम्ही शब्द बघा, हे, हे जे लिहिण्याची पद्धत असते ना, कोणती शैली असते यात, बोल्ड किंवा इटॅलिक, ज्याला आपण तिरकं लिहितो ना आपण, हे, हे या शैलीत लिहिले जाते. इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं बोल्ड आणि इटॅलिक. यावरचे प्रश्न पाहू, नक्कीच तुम्हाला नाही का हेल्पफुल ठरणार. तर बघा तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न एस टी दोन हजार चौदाचा आहे. द्विनाम पद्धतीच्या नियमानुसार खालीलपैकी कोणती पद्धत चुकीची आहे म्हणते, या नियमावर आधारलेला आहे. पहिलं सेंटेन्स बघा, द्विपाद हे ही जी पद्धत आहे इटॅलिक मुद्राक्षराप्रमाणे लिहिली जाते, म्हणजे इटॅलिक म्हणताय तुम्ही. इंग्लिशमध्ये बघा लिहून आहे binomial name is written of italic, लक्षात ठेवा इटॅलिक आहे, विधान बरोबर आहे. सेकंड सेंटेन्स बघा, जातीवाचक नाम, ज्याला इंग्लिशमध्ये बघून घ्या जिनी काय म्हणतो आपण, जातीवाचक नाम आणि जातीवर्ग नाम या दोन्ही नामाची सुरुवात मोठ्या लिपीच्या अक्षराने होते. हे विधान चूक आहे, कारण की जे प्रजातीवाचक नाम असते ज्याला आपण काय म्हणतो स्पीसीज म्हणतो, हे कॅपिटल असते, तर जीनस जे असते ते स्मॉल लेटर असते. इंग्लिशमध्ये बघून घ्या, हे विधान चूक आहे. त्यानंतर जातीवाचक नामानंतर जातीवर्ग नाम येते का बघून घ्या, येते का? जेनेरिक नंतर येते का? जीनस स्पेसीज हो येते, हे विधान बरोबर आहे. द्विपाद नाम पद्धतीत जातीवर्ग नाम निरपवाद असावे, लक्षात घ्या. इथं जे आपण म्हटलं होतं स्पीसीज ज्याला प्रजातीवाचक म्हणतो, यामध्ये जे युनिव्हर्सल असते आणि नाव कसे असते सारखे असते, हे लक्षात ठेवा. इतकाच होतं, याच्यावर प्रश्न सोपा होता, पण रिपीट झाला तर कळायला पाहिजे, कारण की द्विनाम पद्धतीचा जनक बरेचदा विचारलेला आपल्याला, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. आता पाहू आपण, चला आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. पी एस I पूर्वपरीक्षा दोन हजार चौदा आलेला आहे. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी कोणता पायाभूत घटक आहे म्हणते, लक्षात घ्या. पायाभूत घटक म्हणजे काय, हे पाया आहे ना स्पीसीज, इथून सुरुवात होते, समजा हे सर्वात खाली आहे म्हणून हे पायाभूत घटक म्हणते, तर उत्तर राहील स्पीसीज. लक्षात घ्या, याच्यावर बरेच प्रश्न आहे स्पीसीज. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आता जे राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाली होती दोन हजार बावीस ची, त्यामध्ये सुद्धा आलता, प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते? हे प्राणी वर्गीकरण हेच आहे आपले ट्रिक्स, लक्षात घ्या. याचा ऑप्शन बघा चार, इंग्लिशमध्ये बघा, केपीचा क्लास ऑर्डर देते फॅमिलीला, जीनस स्पेसिस आहे, हे सर्व जशाक तसं आहे. हे क्वेश्चन आला आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षा, हे आलता चौदा चौदा बावीस चोवीस असा क्रम आहे. याले काय म्हणतो आपण पी I Q analysis, हा लक्षात घ्या. म्हणजे थोडंसं केलं तरी सुद्धा मार्क भेटले पाहिजे. आणि याच्यात आपण हे लेंदी असते प्रश्न, म्हणजे याच्यात जर आपल्याला काही माहित नसलं तर आपल्याला वेळ सुद्धा जाते आणि उत्तर सुद्धा चुकू शकते आपला.
त्यामुळे पाठ पाहिजे. त्यानंतर एक आत्ता आलता कंबाईंड मेन दोन हजार चोवीसचा बघा, वर्गीकरणाचा पदानुक्रम विचारला आहे इंग्लिशमध्ये बघा, याचं उत्तर राहील चार तीन नंबर. ऑर्डर बघा, ऑर्डर आहे पहिले, त्यानंतर येते क्लास, त्यानंतर जिनस आणि शेवट सॉरी मग येते फॅमिली, त्यानंतर येते जिनस. लक्षात ठेवा, म्हणजे याचा ऑप्शन नंबर तीन येईल, तुम्ही लावून घ्या. म्हणजे इथून विचारलं, पहिले दोन विचारले नाही, म्हणजे त्यांनी काही करू शकते, इतकेच आहे. अशा प्रकारे तुम्ही केलं पाहिजे. हे जिथं सांगण्याचा उद्देश आहे तुम्हाला. आणि ही माहिती नाही का वन पेजची आहे आणि प्रश्न किती आहे, तीन ते चार क्वेश्चन आहे. म्हणजे याच्यावर काय ठरवायचं, असे प्रश्न जर असेल तर हे आपल्याला आलेच पाहिजे, कारण की आपण वन पॉईंट सॉरी पंच पॉईंट पंचवीस सुद्धा जातो आणि असे इजी चुकतच असेल तुमचे, तुम्हाला सुद्धा माहीत असेल की अशा प्रकारे मी केलं नव्हतं म्हणून. आणि मला प्रश्न होता की स्टेट बोर्ड कसे वाचले पाहिजे science साठी, तर लक्षात घ्या आपण नाही का जसं वनस्पती हा टॉपिक बघत असतो तर वनस्पतीला नाही का आपण तुकड्यात विभाजित केलं पाहिजे. जसं की बा वनस्पतीमध्ये प्रश्न कसा आलेला आहे, पहिला प्रश्न असा होता की बा अबीजपत्री, बीजपत्री ज्याला क्रिप्टोगॅम्स आणि फॅनोग्राम्स याच्या कायच्यावर आलेला आपल्याला प्रकारावर, बरोबर आहे. म्हणजे त्यामध्ये आपण थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा वाचतो, याच्यावर आलेला आहे. त्या त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे बा आवृत्ती बीजी, अनावृत्ती बीजी, जिम्नोस्पर्म, ॲजिनोस्पर्म यांचे उदाहरण, यांच्यात काय डिफरंट आहे याच्यावर, हे पहिला प्रश्न झाला, हे तुमचा चांगला झाला पाहिजे. दोन नंबरले काय ते वनस्पतीचे हार्मोन्स विचारले जाते, ज्याला आपण काय म्हणतो संप्रेरक असे म्हणतो. किती आहे, एकूण पाच आहे. एक चा एक आहे का नाही वनस्पतीमध्ये वाढ करणारे तीन आहे, वनस्पतीमध्ये घट करणारे कोणते, जसे की बा आपण ऑक्झिन, सायटोकायनिन्स, जिब्रिलिन्स हे वाचतो, इकडे काय वाचतो इथिलिन्स आणि ॲबॅसिटिक ऍसिड, हे आपण याच्यानंतर घेणारच आहोत. त्यानंतरचा तिसरा क्वेश्चन काय बनणार आहे माहिती आहे का, वनस्पतीवर म्हणजे शेवाळ असते, शेवाळाचे प्रकार, शेवाळाच्या प्रकारामध्ये कोणता घटक असते, कोणता रंगद्रव्य असते ते पाहूच आपण. नीलहरित शेवाळ काय, हे चौथा प्रश्न म्हणते. पाचवा प्रश्न काय वनस्पतीवरचा, वनस्पतीवर जे रोगकारक असते, जे कोणत्या बॅक्टेरियामुळे होते किंवा त्याचे नाव काय, याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे अशा प्रकारे जर आपण वनस्पतीला जर आपण व्यवस्थित अनालिसिस केलं आणि हाच भाग नाही का स्टेट बोर्ड असो की संदर्भ ग्रंथातून तो छोटा छोटा भाग बघायचा आणि आपली नोट्स काढायची आणि प्रश्न सॉल्व्ह होते का पी I Q ते तेला म्हणजे तेव्हा आपल्याला कळणार आहे की बा या पद्धतीने जा लागते. आणि असंच तुम्ही इतर सब्जेक्ट करा, त्यामुळे तुम्हाला नाही का नक्कीच इम्प्रूव्हमेंट भेटणार. स्टेट बोर्ड पहिल्या पेज बसून वाचायचं नाही, हॉट टॉपिक जे असते आपले ज्याच्यावर ऑलरेडी आयोग प्रश्न विचारते, हे वनस्पतीवर जवळपास दोन ते तीन क्वेश्चन येते प्रीलाच आणि प्राणीवर दोन ते तीन, जवळपास ॲव्हरेज कोर्स पाच प्रश्न असते ज्याच्यावर, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हार्ड आहे, मी नक्कीच तुम्हाला इझी करून सांगतो. जर तुम्हाला नाही का आजचा आणि यानंतर नाही का आपण नेक्स्ट टॉपिक घेऊ, शेवाळ गिवाळ जे आहे सर्व क्लिअर करून टाकू. जर तुम्हाला नेमका आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.